Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news. Jath pensioners असोसिएशनतर्फे भाजपचे नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार उत्साहात. जत पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने नुकतेच जत नगर परिषदेत निवडून आलेले नगराध्यक्ष माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, नगरसेवक माननीय विक्रम ताड, माननीय प्रमोद हिरवे, माननीय मिथुन भिसे, माननीय फिरोज नदाफ, नगरसेविका सौ डॉक्टर वीणा तंगडी, सौ सीमा पट्टणशेट्टी, सौ नंदिनी मठपती यांचा संघटनेच्या वतीने सर्व नगरसेवक नगरसेविका यांना बुके देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पेन्शनर्स संघटनेचे अध्यक्ष आर डी शितोळे सर, उपाध्यक्ष गुलाबराव पाटील सर, सचिव आबासाहेब कोरे, सहसचिव विष्णू कोष्टी, सहकार्यवाहक रावसाहेब गोदे, सदस्य राम साहेबांना बिरादार, माननीय प्रकाश शिंदे, गुलाबराव शिंदे, माननीय शिवाजीराव बिसले सर, श्रीमंत ठोंबरे, बसप्पा एकुंडे, शिवाजीराव बिसले, जेऊर सर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर वीणा शंकर तंगडी, स्त्रीरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करते. तीस वर्ष झालं आणि मी प्रभाग क्रमांक दोनमधनं भाजपकडनं निवडून आले.
नमस्कार, मी सौ सीमा संतोष पट्टणशेट्टी. सामाजिक आणि आध्यात्मिकमध्ये माझ्या कुटुंबाचा वारसा असतो आणि मीही त्याच्यामध्ये रस घेते. प्रभाग क्रमांक तीनमधून मी नगरसेविका म्हणून निवडून आले.
नमस्कार, मी नंदिनी सोमशेखर मठपती. मी प्रभाग क्रमांक अकरामधून भारतीय जनता पार्टीमधून निवडून आले.
नमस्कार, प्रभाग क्रमांक दहामधून फिरोज संगता अपक्ष निवडून आलो आणि भाजपला पाठिंबा देतो.
विक्रम ताड, भाजपाचा कार्यकर्ता, सामाजिक कार्य करतोय. प्रभाग क्रमांक सहामधून मी भाजपातर्फे निवडून आलो.
मी प्रमोद सदाशिव हिरवे, बी जे पीमधून निवडून आलो, प्रभाग दोनमधून.
नमस्कार, मी मिथुन रमेश भिसे, प्रभाग क्रमांक अकरामधून नगरसेवक या पदावर निवडून आलो.
जत तालुका शिक्षण जत तालुका पेन्शनर्स असोसिएशन जतच्या वतीने आम्ही सत्कार करण्याचं नियोजन केल्याप्रमाणे आज उमा हॉस्पिटल आरळी साहेबांचं या ठिकाणी आपण स्थळ त्यांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही इथं आयोजन केलं. या आमच्या आव्हानाला तुम्ही प्रतिसाद देऊन या सत्कार कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी झाला. जे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं मी या संघटनेच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतोय. आणि त्यानंतर मी थोडासा आमच्या संघटनेचा परिचय करून द्यावा असं माझी इच्छा आहे, संघटनेचं मत आहे. तर आमच्या संघटनेचे सध्या कार्यरत असणारे अध्यक्ष माननीय श्रीयुत रामचंद्र दशरथ शितोळे सर हे सध्या अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. गुलाबराव आबासाहेब पाटील, डॉक्टर गुलाबराव आबासाहेब पाटील हे उपाध्यक्ष
शर्ट पण तसंच घातला.
हे उपाध्यक्ष म्हणून सध्या संघटनेचं काम करतायत. मी स्वतः आबासाहेब मारुती कोरे, मी सचिव म्हणून काम करतोय. त्यानंतर
टोपरे सर,
सध्या सध्याची बॉडी.
प्रकाश पांडुरंग शिंदे सर हे I P आहे, पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रिटायर झालेले आहेत. ते सध्या आमच्याकडे काम करतायत कार्यकारिणीमध्ये.
माझी I P I P S.
त्यानंतर श्रीमंत देवाप्पा ठोंबरे सर
Topre sir,
हे पण आमच्याकडे कार्यरत कार्यकरणीमध्ये आहेत. आता उपस्थितामध्ये आमचे सल्लागार म्हणून बिसले सर आहेत. यांनी संघटनेचं काम दहा पंधरा वर्षे अतिशय चांगल्या पद्धतीनं करून आमच्याकडे त्यांनी ते सुपूर्द केलेलं आहे काम. त्यानंतर जेऊर सर
Jev sir,
हे मागच्या कार्यकारिणीमध्ये सचिव होते, त्यांनी पण उत्तम पद्धतीनं काम केलं, त्यांचं पण आम्हाला सहकार्य चांगल्या प्रकारे मिळतंय. हे एकंदरीत उपस्थितामध्ये जी काय आहेत त्यांची मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून दिला.
त्यांच्या दोघांचा राहिला. एकोंडे साहेबांचा, एकोंडे साहेब,
हे सभासद सभासद.
सभासदामध्ये एकोंडे साहेब आहेत आणि सरांचं बामणे साहेब.
एकोंडे साहेब आहेत, बामणे साहेब, एकोंडे साहेब.
असं एकंदरीत थोडक्यात. आणखी हा?